Audio Jungle. Audio Jungle.
तालुक्यातील कोटंबा येथील तथागत विद्यालयातील वर्ग दहावीमध्ये शिकणाऱ्या गोकुल किशोर मेश्राम वय 16, राहणार महडोळी, तालुका वरोरा, जिल्हा चंद्रपूर यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना काल शनिवार रोजी घडली आहे. परिस्थिती हालाकीची म्हणून चंद्रपूर जिल्ह्यातील गोकुल किशोर मेश्राम हा भावी आयुष्य चांगले व्हावे म्हणून बाभुळगाव तालुक्यातील तथागत विद्यालयात इयत्ता दहावी शिकत होता. मात्र काल शनिवारी दुपारी आपल्या दोन मित्रासोबत शौचविधीसाठी शाळेच्या मागील बाजूस असणाऱ्या नाल्यावर गेला. मित्रांना पाण्यात पोहण्याचा मोह आवरला नाही. मृतक गोकुल किशोर मेश्राम यांच्यासह आणखी दोन मित्रांनी नाल्यात उडी घेतली. त्यात मृतक नाल्यातील चिखलात अडकून राहिल्याने त्याला बाहेर निघता आले नाही. त्यात त्याचा अंत झाला. सदर घटना त्यांच्या मित्रांनी शाळेतील कर्मचाऱ्यांनी सांगितली तेव्हा ही घटना उघडीस आली. सध्या दहावी बोर्डाचे पेपर सुरू आहे. अशातच परीक्षार्थी गोकुलच्या मृत्यू झाल्याने शैक्षणिक परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान आज दिनांक 9 मार्च रविवार रोजी स्थानिक ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. घटनेची फिर्याद वडील किशोर मेश्राम यांनी बाभुळगाव पोलीस स्टेशनला नोंदवली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहे.
Audio Jungle. Audio Jungle.